निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी sindhudurg जिल्ह्यात तीन मोठे प्रकल्प घोषित करून sindhudurg जिल्हावासीयांना मोठे गिफ्ट दिले आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्कुबा ड्रायव्हिंग सेंटर प्रकल्प, वेंगुर्ला येथील पाणबुडी प्रकल्पाला मंजुरी आणि उद्योग ट्रेनिंग सेंटर प्रकल्पातून दहा हजार तरुणांना रोजगार देण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचे जाहीर केले आहे. विधानसभेत अर्थमंत्री अजित पवार यांनी काल राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. कोकणासाठी आणि sindhudurg जिल्ह्यासाठी अजितदादांनी मोठ्या प्रकल्पांची घोषणा करून कोकणवासियांची मने जिंकण्याचा प्रयत्न केला आहे. मालवण येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्कुबा ड्रायव्हिंग सेंटर उभारण्यात येणार असून यासाठी तीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या स्कुबा ड्रायव्हिंग सेंटरच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. मागील सहा महिन्यांपूर्वी वेंगुर्ला येथील पाणबुडी प्रकल्पावरून मोठे वादळ उठले होते. हा प्रकल्प गुजरात येथे नेण्यात आला असा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता. मात्र हा प्रकल्प वेंगुर्ला येथेच होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी त्यावेळी जाहीर केले होते. आता वेंगुर्ला येथील याच पाणबुडी प्रकल्पासाठी अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्यात आली आहे. माजी केंद्रीय मंत्री माफ करा माजी केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांनी sindhudurg नगरी येथे औद्योगिक प्रशिक्षण केंद्र मंजूर केले होते. या केंद्रासाठी देखील भरीव निधीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. कोकणात मोठ्या प्रमाणावर असलेल्या कातळ शिल्पांच्या संवर्धनासाठी युनेस्कोकडे पाठपुरावा करणार असल्याचेही अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले. रत्नागिरी सिंधुदुर्गात चारशे तीस खाटांचे रुग्णालय उभारण्यात माफ करा, रत्नागिरी सिंधुदुर्गात चारशे तीस खाटांचे रुग्णालय उभारणार असल्याचे अजितदादांनी जाहीर केले.
sindhudurg जिल्ह्याचा एक नागरिक आणि त्यापेक्षाही अजितदादा पवार साहेबांचा मी जिल्हा कार्याध्यक्ष असल्यामुळे मला अत्यंत आनंद होतोय की या सिंधुदुर्गाच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्या प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात योजना आणि निधी देण्याचं काम अर्थमंत्री म्हणून आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे या जिल्ह्याच्या पर्यटन विकासासाठी चालना देणारे जे काही महत्वाचे घटक होते, किंबहुना आम्ही सातत्यानं सांगत होतो की मालवण हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन केंद्र आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब आज अजितदादा पवार साहेबांनी केलं. या ठिकाणचं जे आमचं महायुतीचं सरकार आहे त्यांनी केलं असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आंतरराष्ट्रीय दर्जाचा या ठिकाणी स्कुबा डायव्हिंग विकसित व्हावं यासाठी आज या ठिकाणी तीस कोटी रुपयाचा निधी दिलाय. वेंगुर्ला येथील पाणबुडी प्रकल्पासाठी सहासष्ट कोटीचा निधी दिलेला आहे आणि त्यामुळे पर्यटनाला वेगळ्या पद्धतीनं चालना देण्याचं आणि या जिल्ह्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर पर्यटन म्हणून केंद्र विकसित करण्याचं काम या अर्थसंकल्पात केलेलं आहे. त्याचबरोबर विशेष करून या अर्थसंकल्पात या जिल्ह्याला चारशे तीस खाटांचं नव्यानं हॉस्पिटलसाठीची तरतूद केलेली आहे, ती या जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्वाची आहे. महिलांसाठी जर विचार केला तर ओबीसीचा नेता म्हणून मला एक आनंद होतोय. खरं म्हणजे ते सर्वच गरीब विद्यार्थी विद्यार्थिनींना मुलींना यापुढे मोफत शिक्षण मिळणार आहे. या अर्थसंकल्पात तशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. आर्थिक दुर्बल घटकातील सर्व मुलींना यापुढे मोफत शिक्षण मिळणार आहे. ही खऱ्या अर्थानं या सरकारची, आमच्या महायुती सरकारची मोठी उपलब्धी आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी धान्य पिकल्यानंतर ते साठवण्याची अडचण निर्माण होत होती, त्यासाठी गाव तिथं गोदाम योजना केल्यामुळे भविष्यात सुद्धा शेतकऱ्यांना आपलं धान्य साठवण्याची गाव ग्राम स्तरावरची जी काही तजवीज केली ती या ठिकाणी महत्वाची आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की या ठिकाणी महिलांसाठी, आमच्या जिल्ह्यातल्या महिला या स्वावलंबी महिला आहेत, मानी कधी दुसऱ्यासमोर पदर पसरणाऱ्या महिला नाही आहे, त्याच्यामध्ये संसार करणाऱ्या महिला आहेत. अशा महिलांना या ठिकाणी जी काही दरमहा पंधराशे रुपयेची मदत देऊन त्यांच्या संसाराला हातभार लावलेला आहे, हाही या ठिकाणच्या दृष्टीनं महत्वाचा आहे. मुख्यमंत्री माझी बहीण योजनेअंतर्गत जी या आमच्या आई बहिणींना मदत करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय, ते या अर्थसंकल्पात आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. सर्वात महत्वाचं, युवकांच्या दृष्टीनं जिल्ह्यात उद्योग ट्रेनिंग सेंटर जे निर्माण होणार आहे त्यामध्ये युवकांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि विद्यावेतन म्हणून दरमहा दहा हजार रुपये दिले जातील, जेणेकरून या ठिकाणचं उद्या या जिल्ह्यातलं दरडोई उत्पन्न हे वाढीस लागणार आहे. आणि त्यामुळे संपूर्ण sindhudurg जिल्ह्याचा पर्यटन हा केंद्रबिंदू धरून महिला, युवक आणि शेतकऱ्यांना विकसित करण्याचं काम या ठिकाणी या सरकारनं केलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा कार्याध्यक्ष म्हणून मी अर्थमंत्री आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा शतशः आभार मानतोय, पण त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे दिलेलं योगदान सिंधुदुर्गवासी कधी विसरू शकणार नाही.